नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली Tiffin recipe म्हणा किंवा घरीही खायला करू शकता तुम्ही. चवीला खूप छान आणि मस्त लागते. जनरली भोपळा म्हटलं की बऱ्याच जणांचे नाकं मुरडतात, पण आज मी ज्या पद्धतीने भोपळ्याची भाजी केलेली आहे ती सर्वांनाच आवडेल. अगदी चाटून पुसून खाल. टिफिनमध्ये जर दिली तर डब्यातली भाजी सर्व संपलेली असेल. करायला अगदी सोपी आणि झटपटही होते. भोपळा घेतला मी एक कोवळा आणि त्यासोबतच एक वाटी भरून मी या ठिकाणी मुंगाची डाळ घेतली. पिवळी मुंगाची डाळ आहे, साल काढलेली. आता ही डाळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. ज्या कढईत किंवा पॅनमध्ये भाजी करायची त्यामध्ये पाणी टाकून देते. जवळपास 1.5 ग्लास मी पाणी टाकून दिले. यामध्येच आता स्वच्छ धुवून घेतलेली मुंगाची डाळ टाकून देते. फुल गॅसवरती या मुंगाच्या डाळीला पहिले उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत कांदा वगैरे चिरून घेऊ. डाळ शिजत आहे तोपर्यंत मध्यम आकाराचे जे 2 कांदे ते बारीक चिरून घेऊया. लसणाच्या कांड्या त्याही निवडून आणि जाडसर कुटून घेऊ. हिरवी मिरची, कढीपत्ता, लाल मिरची बारीक चिरून घेऊ. हे बघा, थोड्याच वेळात जी डाळ आपण शिजायला टाकलेली होती तिला उकळी आली आणि वरती असा फेस आला. हा फेस शक्यतो काढता येईल तर काढून घ्यायचा. आता मिडियम गॅसवरती डाळ शिजू देऊ. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीचे साहित्यही चिरून घेतले. आता भोपळाही चिरून घेऊ. भोपळ्याच्या आजूबाजूचे देठ काढून टाकले की त्यानंतर साल वगैरे नाही काढायची, फक्त हे कुठं कुठं त्याला थोडेसे डाग पडलेले ते काढून टाकते. आणि नंतर बारीक चिरून घ्यायचा आहे भोपळा. जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा. मोठ्याल्या फोडी नाही करायच्या आहे, कारण मोठ्याल्या फोडी जर ठेवल्या तर मुलांना ओळखायला येतात त्या आणि त्यामुळं मुलं खायला नाकं मुरडतात. त्यात दिसूनही द्यायचे की हा भोपळा आहे म्हणून. मी आता सर्व भोपळा बारीक चिरून घेते. हे बघा, या ठिकाणी सर्व भोपळा मी बारीक चिरून घेतला. आता भोपळा काळा पडू नये म्हणून एका बाउलमध्ये टाकते आणि त्यामध्ये पाणी टाकून घेते. बाकीची तयारी करेपर्यंत डाळ बघा मस्त झालेली आहे. जास्त गाळाही केलेली नाही, थोडीशी बोटचिपी झालेली आहे, अशी डाळ पाहिजे. आता यात पाणी नाही राहिलेले, थोडेफार पाणी जर राहिले तर त्या पाण्यासकट ही सर्व डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता ही फोडणीची तयारी करून घेतलेली मी या ठिकाणी पाव चमचा हळद घेतली, पाव चमचा हिंग घेतलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हे धने घेतलेले, एक छोटासा धने पावडर, एक छोटासा चमचा भरून 1.5 चमचा लाल तिखट घेतले. या ठिकाणी मी हिरवी मिरचीचाही वापर केलेला आहे, त्यामुळे लाल तिखट थोडे कमी घेतले. तुम्ही हिरवी मिरची टाकणार नसाल तर लाल तिखट जास्तही घेऊ शकता. अर्धा चमचा काळा मसाला घेतला आणि या ठिकाणी जे लसणाच्या 2 कांड्या होत्या त्या सोलून घेतल्या आणि अशा जाडसर कुटून घेतल्या. त्यासोबतच 2 कांदे घेतलेले तेही बारीक चिरून घेतले. आता फोडणी देऊन घेऊ. शिजलेली मुंगाची डाळ काढून घेतली की त्याच पॅनमध्ये आता फोडणी देऊन घेते. तेलाच्या कॅनीतील छोटीशी जी पळी आहे त्याने 3 पळ्या तेल टाकून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घेऊ शकता. तेल थोडेसे तापले की त्यात मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा टाकून घेते. जे पाव चमचा हिंग घेतलेला होता तोही टाकून घेतला. हे सर्व छान तडतडले की त्यात बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून देते. हे सर्व साहित्य फुल गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, फुल गॅसवरती 2 ते 3 मिनिटांमध्ये सर्व साहित्य छान असं परतवलं गेलं. आता यामध्ये बारीक जो कुटून घेतलेला लसूण होता तोही टाकून द्यायचा. लसूणची पेस्ट टाकल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. मी या ठिकाणी अद्रक वापरलेली नाही, तुम्ही लसूण आणि अद्रकची पेस्ट घेऊ शकता.
आता हे बघा, सर्व साहित्य छान परतवलं गेलं. आता गॅस एकदम कमी करून घेते आणि बाकीचे पावडर मसाले जे आहे तेही टाकून द्यायचे. सर्वात पहिले लाल तिखट टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट जसे खाता त्यानुसार तिखटाचा वापर करू शकता. जो काळा मसाला घेतलेला आहे तोही अर्धा चमचा टाकून दिला. धने पावडर अर्धा चमचा, जी हळद घेतली होती पाव चमचा तीही टाकून दिली आणि मीठ सांगायचे राहिले होते साहित्यात, चवीनुसार मीठही घ्यायचे. आता हे सर्व साहित्य आपल्याला कमी गॅसवरती जवळपास अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे, म्हणजे यातला कच्चेपणा निघून जातो आणि चवही खूप छान आणि मस्त लागते. खूप छान होती ही भाजी, एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सर्व मसाला परतून झाला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला भोपळा टाकून द्यायचा. भोपळा काळा पडू नये म्हणून मी पाण्यात टाकून दिलेला होता. सर्व भोपळा मी आता यामध्ये टाकून दिला. आता हे सर्व मसाला आणि भोपळा पुन्हा डबल एकत्र करून घेते, एकजीव करून घेते. गॅस मात्र मिडियमच ठेवलेला आहे. सर्व हे बघा एकत्र झाला छान असा. आता याला एक वाफ आणायची आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून द्यायचे. मिडियम गॅसवरती एक दणदणीत वाफ आपण याला आणून घेऊ. हे बघा, 3-1 मिनिटामध्ये एकदम छान आणि मस्त दणदणीत वाफ आलेली आहे. आता पुन्हा हे डबल मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खालचे वर वरचे खाली होते सर्व मसाला आणि भोपळा. आता यामध्ये जी डाळ शिजून घेतलेली होती ती सर्व डाळ टाकून द्यायची मुगाची. आता मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची डाळही वापरू शकता, चव खूप छान लागते. पण तुरीची डाळ शिजायला जास्त वेळ लागतो, डबा पटकन व्हायचा राहतो, म्हणून मुगाची डाळ वापरलेली मी या ठिकाणी. मुगाची डाळ आणि भोपळा सर्व एकत्र करून घेतले. आता जी डाळ आहे ती पूर्णपणे शिजलेली नाही, थोडीशी बाकी आहे आणि भोपळाही कच्चाच आहे. आता भोपळा आणि डाळ शिजायची आहे म्हणून यामध्ये पाणी टाकून द्यायचे. आता तुम्हाला रसा लागत असेल तर जास्तीचे पाणी टाकू शकता, पण मला ही भाजी टिफिनमध्ये द्यायची म्हणून मी रसा जास्त करणार नाही आहे, म्हणून थोडेसे म्हणजे 1 ते 1.5 वाटी पाणी यामध्ये टाकून दिले. आणखीन 6 ते 7 मिनिटांमध्ये भोपळा आणि डाळीची भाजी तयार होते. तयारी करायला 5-6 मिनटं, फोडणी द्यायला 5-6 मिनटं आणि शिजायला 7-8 मिनटं, म्हणजे एकूण जवळपास 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आणि मध्ये मध्ये आपण बाकीचे कामही करू शकतो, पीठ भिजवणे, पोळ्या लाटणे. आता ही भाजी शिजायला बाजूला ठेवून दिली, यावरती झाकण ठेवून की बाजूला पोळ्याही करू शकतो आपण. आता यावरती मी झाकण ठेवून देते आणि मीडियम गॅसवरती जवळपास 6 ते 7 मिनिटासाठी शिजू देते. हे बघा, जवळपास 6 ते 7 मिनटं झाले. मी जी भाजी शिजायला टाकून दिलेली होती ती चेक करून घेते. आणि मध्ये एक वेळा मी हलवून दिलेली होती, चेक केलं होतं पाणी यामध्ये कमी पडलं आहे का काय, पण बिलकुल पाणी कमी नव्हतं पडलेलं. जेवढं पाणी टाकलं होतं तेवढ्यामध्येच ही डाळ आणि भोपळा तयार झालेला आहे, बघू शकता. आणि चेक करून बघायचे भोपळ्याची फोड शिजली आहे की नाही. मी चेक करून बघितली तर एकदम छान आणि मस्त झालेली आहे भोपळा आणि डाळसुद्धा. त्यावर कोथिंबीर टाकून घेते आणि भाजी खाली काढून घेते. आता ही तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, अशीही घरी खाऊ शकता. आणि बघू शकता यामध्ये भोपळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या आपण बारीक केलेल्या आहेत, त्यामुळे त्या दिसून येत नाही आणि चवही खूप छान आणि मस्त लागते, त्यामुळे लहान मुलंही आवडीनं खातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अशाच Tiffin recipe वगैरे बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.